कर्जत तालुक्यात उन्हाळ्यात कोरड्या असलेले चिल्लार नदीचे पाणी अडवले जाणार आहे. जामरुंग येथे उगम पावणारी चिल्लार नदी उन्हाळ्यात कोरडी असते आणि त्यामुळे या नदीचे पाणी पावसाळ्यात अडवून धरण बांधण्याच्या कामाला प्रशासकीय मान्यता दिली आहे. कर्जत तालुक्यातील पात्रश ग्रामपंचायतमधील शिलार, धोत्रे, धोत्रेवाडी या भागात नवीन धरण होणार असून या धरणाच्या कामासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 4869 कोटींच्या अंदाजपत्रकाला मंजुरी देण्यात आली आहे. शिला धरणामुळे भविष्यात चिल्लार नदी बारमाही वाहती होणार असून उल्हास नदीवर कोंढाणा धरण बांधले जाणार असल्याने कर्जत तालुक्याच्या पाण्यावर ठाणे जिल्ह्यातील नागरिकांची तहान भागवली जाणार आहे. मात्र कर्जत तालुक्यातील दोन्ही नवीन धरणासाठी शासनाने जमिनीचे संपादन केलेले नाही आणि असे असताना देखील शासनाने धरणाच्या कामाच्या निविदा काढल्याने शेतकरी वर्ग संतप्त झाला आहे. या दोन्ही धरणांना स्थानिक पातळीवर विरोध असून शासन स्तरावर होणारी पर्यावरण सुनावणी, हवामान बदल सुनावणी शासनाने घेतली नाही. वनजमिनीबाबत कोणताही निर्णय अद्याप झालेला नाही आणि त्याआधीच निविदा काढण्यात आली आहे. पोशीर धरणाच्या धरण विद्युत विमोचक सांडवा प्रणाली पाणीपुरवठा याबाबत ही 2135 कोटींची निविदा आहे. कोकण पाटबंधारे महामंडळाच्या रायगड पाटबंधारे विभागाने ही निविदा प्रसिद्ध केली आहे. शिलार धरणासाठी देखील 1667 कोटींची निविदा शासन स्तरावर पाटबंधारे विभागाने काढली असून या दोन्ही धरणांना कर्जत तालुक्यातील पात्रश ग्रामपंचायत आणि ओलमन ग्रामपंचायतमधील शेतकऱ्यांचा होत असलेला विरोध लक्षात घेता शासन शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. Karjat Live Ramdas माई, कशेळे.